संघाचा शिक्षक समन्वय संघाचा शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अनुदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापा. समन्वय संघाचा
शंभर टक्के अनुदान,
समन्वय संघाचा
शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान.
मिळालंच पाहिजे.
या मागण्या आहेत, कशासाठी तुम्ही बसला, तुमची भूमिका काय? थोडं थोडा आवाज.
मी प्राध्यापक भाऊसाहेब खिचडे. मागील एकोणीस जुलै दोन हजार चोवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सुरू आहे. शिक्षक समन्वय संघ धाराशिव च्या वतीनं एकोणीस जुलै दोन हजार चोवीसला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना एक निवेदन देण्यात आलेलं होतं की आमच्या जर मागण्या बावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण झाल्या नाही तर महाराष्ट्रातील पासष्ट हजार शिक्षकासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे, आमरण उपोषण करण्यात येणार आहे. त्या त्या निमित्ताने मी आज या ठिकाणी महाराष्ट्रातील पासष्ट हजार शिक्षकासाठी आमरण उपोषण करत आहे. त्यामध्ये माझी प्रामुख्याने एक मागणी आहे की जी काही महाराष्ट्रामध्ये पासष्ट हजार शिक्षक आहेत, त्या पासष्ट हजार शिक्षकाचं वेतन आचारसंहिता लागण्यापूर्वी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विना अट प्रचलित नियमानुसार यांच्या खात्यावर एक महिन्याचा पगार जमा करावा. तसेच जी काही पुणे स्तरावर अघोषित शाळा आहेत, या अघोषित शाळा सुद्धा निधीसहित या ठिकाणी घोषित करण्यात याव्यात. त्याच पद्धतीनं जी त्रुटीपात्र शाळा आहेत, या त्रुटीपात्र शाळांना प्रचलित नियमानुसार याच आचारसंहिता लागण्यापूर्वी अनुदान देण्यात यावं. त्याच पद्धतीनं पाच नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त अंशतः अनुदानित शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. त्याच पद्धतीनं जी काही पासष्ट हजार महाराष्ट्रामध्ये अंशतः अनुदानित शिक्षक आहेत, या शिक्षकांना सुद्धा जुनी पेन्शन योजना द्यावी. या सर्व मागण्यासाठी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी आमरण उपोषण करत आहे. जोपर्यंत आमच्या या सर्व मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत माझं अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरूच राहील.